रामकृष्ण हरी सर्व. हे बघा, आमच्या पेरूच्या बागेत आल्या मी. घेतला तोडून, दिसला का? झाडाला काय पण तो अजून नाही खाण्यासाठी तयार नाही, राहू दे. पूर्णपणे पिकला नाही ना अजून, हिरवा आहे. या झाडाला आहेत पेरू अजून. कार पडले ऊन. घरातनं बाहेर झाले, एवढं ऊन पडले. त्या बाबांना एक बरं नाही. चमकायला रे बाबा, ऊन पडले, ऊन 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 पडलेले ऊन. पोलो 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 कशाला पोलो? दोघ जण खाऊ थांब.
अरे मा- माया काय म्हणलं ना?
माया भाऊजी म्हणले तर चार वाजता येतो म्हणलं, तिकडचं करून. अरे माझ्या मा माझ्या मुला टाकलाच का पेरू? खायला आणला जरा उन्हाचं गार खावा म्हणलं. मुलं पाणी जरा आण रे बाळा.
मग आता माणसं
बाजार करायचा आहे तेवढा आहे वय, खायला न म्हणून गेलती खाऊ. कापून द्या. आण मुलं झाडाखाली आण, कापून आण पप्पाकडनं. पेरू कापून आण, कापून आण, नाही तर देऊ चाकू घेऊन ये. आण रे मुलं. तुम्ही जेवलाय ना अजून? बसलाय नुसता.
असलं ऊन पडल्यावर गार पाण्यात ध्यान होते, थंड गार पाणी.
चार चार वाजता तू तू म्हणलं की आता आणखी.
त्याचं काय सांगता येत नाही हो. चार वाजता येतोय नाही का तकडं काकड्याचं काय कुणाचं वगैरे जे करायचंय म्हणला बाजरी. आता सध्या दादू आटपाडकरचे काय ते अंबाजी आटपाडकरची करायला गेलं तर मग आता त्यांची करून आल्यावर मग आपली करणार. आण चकवान चमचान चमचान खाऊ जा.
अंडा पुलू
चार सव्वा वाजता होणार.
अंडा अंडा हा पोलू पोलू <laughs>
अंडा अंडा.
कोणा कोणाच केला
चमचान घे. अरे टाकू नको, टाकू नको. हा
गेलं.
नाही चमचा आपण कापून खाऊ चमचा. हा अगं घोड्या आणि घे आणि जरा खाऊ गार मीठ लावून खाऊ. मीठ नको मग असाच खाऊ. गोळमाट पिकला ढणढणीत पिकला. आण आणि मला काय उकडालं रे बाबा, लय उकडाले, गरम व्हायली रे बाबा, ऊन लय पडले. आणखी आणि माझं मुलं लय शान, लय म्हणजे लय शान आमचं बाळ. टाकला का भुईला? जा मी बोलतच नाही तुझ्या संग. फी कट्टीच घेते जा, बोलतच नाही तुझ्या संग आता बस. बोलू का नको तुझ्या संग? आ घाण केला का? चमचा घेऊन ये आपण कापून खाऊ. जा जा पुसत जा, चमचा घेऊन ये जा. मग मी असाच तोंडाला लावते बघ आता आजार आहे तर असा करून खाते बघ, असा करून आ खाऊ का? जा नाही तर मग चमचा आणजा जा, आपण दोघ जण कट करून खाऊ. जा जा पिकलाय चांगला जा.
कट पिकला
हा आमच्या बागेतला पेरू आहे ना. हा
बागेत पुलू
हा बागेतला पेरू आहे ना. हा हा बॅगेट आला तर ते कोंबडीचं पिल्लू कुणी मारलं?
पुलू बागेत पिशीत
आ कोंबडीचं पिल्लू कुणी मारलं?
आ आ आ आ आ
हा तू नाही मारला? मग कुणी मारलं? कुणी मारलं?
आता कसं करायचंय?
आ
आ जनावर कोण सोडायचंय?
काय
तुम्हाला बरं वाटतंय नाही? आ दुखायचं राहिलं नाही पाय बाबा? पाय दुखायचं राहिलं नाही? होय वा? आ
आणून दे.
राहिले जळलंय.
राहिलं की जळलं. मग जेवलाय ना अजून? चमचा घे, चमचा घे. पेरू सगळी वाट लावून टाकला लगा.
चातू
किती गा मस्तपैकी पेरू आणला होता मी. तू यात चमचा आणत नाही, राहू दे. हम्म हम्म अगो घोड्या चमचा आण म्हणता नाही. तर मी एक घास खाते, दे मला एक घास.
हा आणजा मग घेऊन ये, इळा घेऊन ये जा. हा जा आणजा जा, पळ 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 जा. आणजा जा, इळा आणजा की. हं, जा जा. मुल शहाणा आहे माझं, लय शहाणा आहे ना.
इला हा हा.
हं?
इला हा हा. केक.
हम्म.
केक.
अगं आत लाल झालाय. चमचा घेऊन ये, चमच्यानं कट करू आपण, असाच काढून खाऊ चमच्यान. जा आय पण चमचा जा जा.
टाकून दे.
मग येळा घेऊन ये जा, घरात हाय स्वयंपाक खोलीत, जा जा. तो त्याचा इळा आण जा, पळ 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 पळ. म्हशी मागे इळा घेऊन ये जा.
इला.
आण जा जा.
इला.
आण जा ये. हं? आण जा मुला, मुल शान आहे माझा. तो त्याचा इळा आण जा, पळ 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 पळ. बाळ शान आहे तो, त्या बारडीपाशी आहे बघ, घेऊन ये जा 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 रे मुला, जा रे. माझं मुलं लय शहाणा आहे ना, है ना? आगाव कोंबड्या, जा की.
खाऊ मी खाऊ.
मी खाऊ? कसं खाऊ?
पाक.
पाकच?
हो.
कसं खाऊ?
पाक.
पाक?
हा.
आणि मला नको?
अहो. हो.
मग जा बाबा, मी बोलत नाही तुझ्या संग. हा दे की बाळ शहाणा आहे माझं. हं? इळा घेऊन ये जा, आपण दोघं खाऊ. दे.
इला.
दे र मुला.
इला.
हा घेऊन ये जा, तोपर्यंत मी कापत नाही, खात नाही, जा. हं, जा. असं असतंय मुलांचं प्रेम. लय आगाव आहे घोडा. आणा निळान इळान. तो त्या पाठीपाशी, पाठीपाशी पाटी कुठे? पाटी तो ती लाल पाटी पलीकड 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 राह ते पाठीपाशी. भेटला का? अरे वागा तिथं या दिसतोय दिसतोय ना, सांग बघू. हा त्या बारडीत धुवून आण, बारडीत बारडीत पाणी धुवून आण. बाजरी कुठे जायचं, काय करायचं आता वा? होय आ
ताप.
खुडून आणावं, कस करावं?
ताप.
जरा धुनांच्या बागेत पाणी र. असला येळा आणलाय घांजार.
बाजी
चमचा घेऊन ये, चमच्यानं काढू आपण मस्त.
टापून इलान.
इळ्यात सगळं काळं लागतंय ह्या पेरूला. चमचा आणजा जा. आई पशी खाली चमच्याचा मगाशी घेतलेला जा. मग मी असं खाऊ.
मी
बुक्के आणली.
लागत पैसे आणले सगळे.
पाक मी
किती
ठीक आहे, मोजली नाही ते अंदाज. वीस पंचवीस निघाली काही, दहा पंधरा
तिथं काय पण ते वाटत
आणले त्यातलं एक. सकाळी नेऊन ओतलंय तिथलं.
वाटत.
ते हा तिथली खोडा येते. ऊन लय पडली, काय करायचं. तू एकटाच खायला चमचा आणायचा, आपण दोघं खाऊ. हम्म चपचा कोण आणाय चपचा? तर ती झाडाखाली कोंबड्या जा जा चमचा घेऊन यायचा.
ला
पिल्ली कशी बसली वागरत.
भाकरी काय ते म्हणताना झाडाखाली जाऊन
बाबा जेवला नाहीत होय आणि जेवत म्हणते ते. बाबांचं काम काम. मला ती या धुवून घेऊन येते.
तायड्या
त्यातला या धुवून घेऊन या.
हळद सांडल्या सगळ्या कोपऱ्याने.
कसे
कशी सांडल्या काय माहिती.
कुठली हळद
कुठे चांगले.
चांगली पुढे तेवढी सांडली. तुम्ही बाहेर येऊन बसल्यावर सांडली असेल.
इकडे आल्यावर तुकडी आली ती घरात मुलांना दार उघडून सोडून आली.
तर ती येऊन काय काम केला? उळेच कशाला मग? कुठं चुली कडे सांडली का?
ती लुटून काढ कुठं तर सांडल्या का लुटून काढ पसारा ठेवून सगळा आणि ते धुणं धुवून खाली काय करायचं शेताकडे कुठं तुला काय होतं ते
आणि ह्याने काय करायचं?
मेंढरा हे वागत काय ते सोडून घालावं लागते ती जावाई दोघं. आता आबाळ पण आली आणि गोळा करून झाकायला लागतंय.
अरे धुन आणलाय
हा
दमन हम्म.
हा
अजून दमन दमन होती तेवढ्यावर धरायचं काय? हा निघाला स्वच्छ, निघाला स्वच्छ. थांब आता कापू पेरू कापू.
बाबा देऊ पेरू?
ती पोटात आहे का आता?
आ
ती एक फोड खाऊन.
हे जरा बाबाला दे.
बाबा हा हा.
तुला देते मग बाबाला देऊन या धर.
मला खाऊ खाऊ.
जा. हां, हे तुला धर, ती बाबाला देऊन या. हां, हे तुला धर. हां, ती बाबाला देऊन या. बरं, हे तर द्या धर. जा बाबाला देऊन या.
दोन दोन खाऊ.
हां, बाबा द्या जा. जा म्हणल्यावर कळते का? हे द्या जा मग धर. ते तुझे इथं ठेव, तुझे इथं ठेव, मी खात नाही.
दोन दोन.
देऊन या जा बाबाला.
खाल्लेलं मला.
हे धर. एक माझ्या हातात दिला का?
हे लावतो, ते बी लावतो मला.
जा ठेवून ये, देऊन ये बाबांना देऊन ये.
पाट्या ही चटा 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 गोळा करून एका जागेला बघितला ठेवा.
हे फाटते नाही.
चांगला.
हा चांगला आहे का?
चांगला.
गोड आहे का?
हं.
एक नंबर. हम्म
हं. कंदा.
हम्म. अरे मला माझी टिकली कुठं पडली रे? हम्म तोंड पुसताना पडली जाईल घामान. कुठं पडली रे? होय, तू पडल्या बघ.
पाणी.
घामान पडली र.
पाणी.
हम्म
खामन.
हम्म.
खामन. लाव डब्यात, लाव डब्यात.
डब्यातली लाव.
हं.
हम्म.
पाण्यात.
पाण्यात पडली र.
हं. टिकून चकन टाप. हं.
हम्म
गोल. हं.
हम्म. चांगला आहे, चांगला आहे. अरे चांगला आहे, हात कापतोय हा. हम्म.
फुल लागला.
धुवून लागला.
हं.
हम्म.
फुल लागला.
धुताना लागला.
हं. फुल लागला.
पाक कापतच आहे मग हात. हम्म.
बाळ पाणी तर देते ते बघून पाणी पाणी भिजून कांदा.
फा.
तुला कोण टाक म्हणलं?
टिकली फा.
इळ्यावर पडशील.
चांगलं.
चांगलं आहे का?
हम्म.
लय गोड आहे.
हम्म. हम्म.
हम्म. <laughs>